जनतेचा प्रचंड प्रतिसाद आहे. नळकुंडपासून आपण सुरुवात केली. आज यात्रेचा परिवर्तन रथयात्रेचा तिसरा दिवस आहे. जनतेच्या मनामध्ये आग आहे, जनतेच्या मनामध्ये धग आहे, फसवल्या गेल्याची फार मोठी भावना आहे की राजकीय पक्षांचं जे फाटाफुटीचं धोरण आहे, कोणाचं खेटर कोणाच्या पायात नाही अशी आजची अवस्था आहे आणि त्यामुळे जनतेचे प्रश्न दूर पडलेले आहेत. त्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला किंवा त्यांच्यासाठी भांडायला कोणी तयार नाही अशी आजची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे मी जो हा विकासाचा विचार घेऊन निघालेलो आहे की जिल्ह्याच्या मागासलेपणाचा कलंक पुसला पाहिजे, तर गावोगावी अनेक ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी, तरुण मंडळी, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी या रथयात्रेमध्ये सहभागी होत आहेत, स्वागत करण्यासाठी येत आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं मी जे म्हणतो की परिवर्तन म्हणजे फक्त एक खासदार बदलला आणि दुसरा संदीप शेळके आला याला मी परिवर्तन म्हणत नाही. परिवर्तन हा जर रोजगार आला, सिंचन आलं, चांगल्या आरोग्य सुविधा, शिक्षण आलं तर ते परिवर्तन आहे. आणि हा वन बुलढाणा मिशनचा विचार लोकांना पटतो आहे, त्याच्यामुळे प्रचंड प्रतिसाद या रथयात्रेला आहे.
गेल्या 2 दिवसात तुम्ही मोताळा तालुक्यात फिरतात, काय समस्या तुमच्या निदर्शनास?
मला समस्या सांगितल्यापेक्षा मनाला फार वेदना होतात की स्वातंत्र्याच्या 76 वर्षानंतर बुलढाणा मागासलेला आहे आणि त्यातही मोताळा तालुका खूप मागासलेला आहे. म्हणजे दुःख एवढं आहे की आमच्या मोताळा तालुक्यामध्ये सिंचन नाही, कमी पाण्याचा भाग आहे, सोबतच इथली बऱ्याच भागातली जमीन हलकी आहे आणि यावर्षी तर निसर्गानंही मारलं आणि राज्यकर्त्यांनाही मारलं अशी आमच्या शेतकऱ्याची अवस्था आहे की एकरी 3-4 क्विंटल सोयाबीन किंवा कापूस होतोय, कापसाला सोयाबीनला भाव नाही, पॅकेज यासाठी सरकारकडून शेतकऱ्यांना कुठलंही मिळालेलं नाहीये, कर्जमाफी मिळालेली नाही आणि जे रस्ते आहेत मतदारसंघातले तर रस्त्यांची फार वाईट अवस्था आहे. तर सिंचन वाढलं पाहिजे, बोदवड उपसा जल सिंचन योजना प्रामुख्याने झाली पाहिजे असं माझं मत आहे.
यात्रेचा पुढचा प्रवास कसा?
यात्रेचा पुढचा प्रवास उद्या मोताळा तालुक्याचा प्रवास संपतो आहे, नंतर जळगाव जामोद संग्रामपूरवरून यात्रा सुरू करण्याचा आमचा मानस आहे. प्रवास तसं म्हणायला गेलं तर संघर्षाचा प्रवास आहे, पण माझ्यासाठी आनंददायी प्रवास आहे की मी जिल्ह्यातल्या गावागावामध्ये जातो आहे, लोकांशी बोलतो आहे, त्यांच्या समस्या जाणून घेतो आहे आणि जेवढं मी जनतेमध्ये जातो आहे तर जनतेचा प्रतिसाद, त्यांचं म्हणणं ऐकल्यानंतर, बऱ्याच ठिकाणी वेदना ऐकल्यानंतर की आपण जास्त ऊर्जेनं काम केलं पाहिजे याचं बळ मला मिळतं. फार मोठा प्रतिसाद आहे.